Hi friends, तर आज आपण बनवणार आहोत घेवड्याची भाजी. तर त्यासाठी इथे मी बारीक चिरलेला कांदा, लसूण, मिरची बारीक करून घेतलेली आहे आणि किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. तर इथे बाजूला कढई गरम करण्यासाठी ठेवली होती. कढई चांगली गरम झाली की त्यात दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यात मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडली की त्यात लसूण आणि मिरची जी मिक्सरला बारीक करून घेतली होती ती घालायची आहे. लसूण मिरची एकदा तेलात परतली की त्यात बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा व्यवस्थित त्यात तेलात मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपला कांदा व्यवस्थित परतला जावा त्यासाठी यात मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. मीठ घालून हा कांदा छान असा हलवून घ्यायचा आहे आणि कांदा आपला इथे बघा मस्त असा परतला गेलेला आहे. आता यामध्ये आपण चिमूटभर हळद घालणार आहोत आणि चिमूटभर हिंग देखील घालायचं आहे. आता हे व्यवस्थित या तेलामध्ये मिक्स करून घेऊया. हळद आणि हिंग यामध्ये व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता यामध्ये आपण जो घेवडा बारीक चिरून घेतलेला होता तो स्वच्छ धुवून घालायचा आहे. आता इथे मी हा घेवडा यात घातलेला आहे. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे. आता इथे मी मीठ घालायचं विसरली होती, त्यासाठी इथे मी पुन्हा झाकण काढून यात मीठ घालून घेत आहे. अगोदर देखील आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर ही भाजी पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून एक तीन ते चार मिनिट याला शिजून घ्यायचं आहे. आता इथे मी झाकण ठेवलेलं आहे. एक तीन ते चार मिनिट झालेले आहेत. मी भाजीचं झाकण काढलेलं आहे. भाजी आपली मस्त अशी शिजलेली आहे. तुम्हाला मी इथे बोटाने दाबून देखील दाखवत आहे. छान असा आपला घेवडा शिजलेला आहे. आता पुन्हा एकदा मी मिक्स करून घेत आहे आणि आता यावरती घालायचा आहे आपल्याला खोबऱ्याचा बारीक केलेला किस. तो इथे मी दोन चमचे किस घातलेला आहे खोबऱ्याचा. खोबऱ्याचा किस घातल्यानंतर देखील आपण ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मिक्स केल्यानंतर यावरती झाकण ठेवून पुन्हा एक मिनिटभर वाफ काढून घ्यायची आहे. आता इथे एक मिनिट झालेला आहे. आपली भाजी तयार आहे. तुम्ही अशी भाजी नाश्त्याला सकाळी सकाळी बनवू शकता, मस्त होते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.